कलर आहे सगळा हत्ती बिती.
अबा. ए नको नको.
Hello guys, welcome to my YouTube channel. आज आमच्या दक्षाचा बर्थडे आहे. चला तर कसा सेलिब्रेट होतोय पाहूया. आणि इथं बर्थडेची तयारी चालू आहे.
टक्के तुटला तर आपण बदलत नाही.
फुगं फोडू नका बाळा.
बघ की नाही आम्हाला.
कामाला काढलं माहिती आहे, बघा हे आहे की नाही.
नाही काय.
अहो खाली गेला, खाली गेला, खाली जाईल आत्ती ओरडल. या इकडे, इकडे या. राशी मून बघ, मून किती भारी बघ. होते. इकडे बिर्याणीची जय्यत तयारी चालू आहे.
मी पण सांगितलं.
आणि हा आहे आमचा बर्थडे बॉय. आणि आमच्या परीला तर नेहमी व्हिडिओ करायला आवडतं.
आम्ही इकडे घेऊ नका, इकडे घेऊ नका.
आणि ह्या आमच्या दक्षाच्या फेवरेट काकी.
काकी.
काकी हे औक्षणाचं ताट तयार करायला लागलेत.
जा टीचरांच्या पशी. ह्या शाळेत टीचर.
पूर्णत्व आलाय.
फुल कुठून आणलं असं ते?
फुलं घरात होते, परीच्या डोक्यातली घरात होती ते बरं.
नाही, ही झेंडूची.
तिकडे राहते ती. पुटका पुगा पुटका. ए परी.
परी, परी, राशी. ताई गणेश? जरा पिळाय पाहिजे, अशा मोठ्याच काढाय पाहिजे.
आडवं करत त्याला जरा.
पोरं क्लासमधली गेली त्यांनी.
अरवी इकडे ये. Happy birthday. उडव की रे दादा.
थांब की राजा. ए, आरवी इकडे या. इकडे या. मी इथं उभा. आरवीला घे की इकडं.
ए, राणी इकडे.
केक खायला.
चिकू दे.
Happy birthday. Thank you.
होय का सिद्धी कुठे आहे का?
शिरी वरच ठेव असं.
लय डेंजर आहे.
नाही, तिरकं. इथे या.
आणि डोरेमनचा
अगं पडणार ते थोडंसं मध्ये लाव ग आणि क्रॉस कर थोडं.
होय, मेन राहिलं.
आले राशी बाबा आले बघ.
तुझं नाव काय? राजकुवर म्हणाले, राजकुकर म्हणाले. दिलं ते. तुझं नाव काय? राजकुवर म्हणाले नाही, राजकुवर नाही, राजकुकर नाव आहे तुझं.
थोडस इकडे हे पाहिजे होतं.
हाय की छोटीच्या फोनला आहे की फ्लॅश.
छोटी जरा असा फ्लॅश पाड.
नाही.
थांब जरा थांब, गडबड कर नको.
दादा जवळ जा, दादा जवळ नाही.
आहेत.
मी फोटो काढाले, तू पण फोटो दिसतेस मग. लय वाद दिसायलंय.
Happy birthday to you.
आई म्हणजेच गुरु.
करणे थांब की जरा.
जा आता.
तू फेक इकडं. थांब जरा. अय्यो.
होय दादा, दादा.
काकी बघा इकडे.
फ्लॅश चालू केला तिकडे.
वेळात वेळ मॅडम काढून आला, वेळात वेळ काढून आला. टेन्शन घेऊन आला तोंडावर असं दिसतंय आम्हाला हो.
त्याच्या आवडते त्या ते आल्यापासूनच मग जास्त
ती म्हणाला आता कोणा कोणाकडे बघू.
अय्या बड्डे करे.
Happy birthday to you, happy birthday to you Lakshu, happy birthday to you.
अरे त्याला कुठं काय करायला लागलाय? अरे नाही. अय्या, तुझा बर्थडे झाला.
आणि दक्षसाठी ह्या फटाक्या सरप्राईज आहेत.
लग्नात करायचं का हिला? हे बघ, लग्नात हिला का नाही एवढं स्प्रे आणायचं का नाही? हळदीला नाही, लग्नाला आणायचं.
वरती प्लेटा टाके.
आणि इथं सगळ्या मुलांना आता खाऊचं वाटप करणार आहे. त्यानंतर मात्र आम्ही सगळेजण बिर्याणीचा आस्वाद घेण्यासाठी सगळेजण टेरेसवरती जेवायलाच बसलो आहोत.
मी त्यांना पहिला मला पहिला वाटलं.
भात आमटी मिळते.
चांगले होते.
चांगली होती, आणलेली.